पत्रकार दिनानिमित्त अंबरनाथमधील पत्रकारांचा राष्ट्रवादीने केला सन्मान, तर महिलांसाठी भव्य हळदी कुंकू समारंभाचे आयोजन. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्ष अंबरनाथ शहर व सदामामा पाटील प्रतिष्ठानतर्फे भव्य हळदी कुंकू समारंभ व पत्रकार दिनानिमित्त अंबरनाथमधील पत्रकारांचा सत्कार समारंभाचा कार्यक्रम अंबरनाथ पूर्वेकडील मोतीराम पार्क गणपती मंदिर मैदान या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाचे आयोजन अंबरनाथ शहर अध्यक्ष सदाशिव मामा पाटील, माजी युवक जिल्हाध्यक्ष सचिन पाटील व महिला शहर अध्यक्ष पूनम शेलार यांनी केले होते. या कार्यक्रमाला राष्ट्रवादीचे राष्ट्रीय सरचिटणीस तथा माजी मंत्री जितेंद्र आव्हाड, महिला प्रदेश सरचिटणीस विद्याताई वेखंडे, ठाणे जिल्हा निरीक्षक ऋताताई आव्हाड, महिला जिल्हाध्यक्ष रुपालीताई कराळे, प्रिसिला डिसेल्वा आदींनी प्रमुख उपस्थिती लावली होती. कार्यक्रमाची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. आलेल्या प्रमुख पाहुण्यांचे स्वागत आयोजकांच्या वतीने करण्यात आले. पत्रकार दिनानिमित्त अंबरनाथमधील पत्रकारांना भेटवस्तू देऊन पत्रकारांचा सत्कार माजी मंत्री जितेंद्र आव्हाड यांच्या हस्ते करण्यात आला. तर ठाणे जिल्हा निरीक्षक ऋताताई आव्हाड यांच्या उपस्थितीत हळदी कुंकू समारंभातील सुमारे सहा हजारापेक्षा जास्त महिलांना हळदी कुंकू निमित्ताने भेटवस्तू देण्यात आली. या प्रसंगी शहर अध्यक्ष सदाशिव मामा पाटील, माजी युवक जिल्हाध्यक्ष सचिन पाटील, महिला शहर अध्यक्षा पूनम शेलार, समाजसेविका आशा सदाशिव पाटील, अश्विनी सचिन पाटील, गौतमी सूर्यवंशी, अर्चना पितळे, जया गाजरे, ओबीसी सेल अध्यक्ष विनोद शेलार, कृष्णा पाटील, राजू सूर्यवंशी, अरबाज कुरेशी, चेतन जाधव यांच्यासह अनेक मान्यवर पदाधिकारी, कार्यकर्ते व परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नावं जर कापणार असतील तर मतं घेऊन त्यांना सुप्रीम कोर्टाने सांगितलं तुम्ही लाच देण्याचाच प्रकार करताय. जर नावं कापली जाणार असेल तर त्याच्यावर शिक्कामोर्तब होईल की मतांसाठी लाच दिली, मतं घेतली, सरकार आलं, सत्ता आली, आता घरी पाठवा महिलांना, आपल्या भगिनींना घरी पाठवा. तर आम्ही घरी नाही, आम्ही त्यांच्या हे सगळ्या महिलांना घेऊन मंत्रालयात घुसू, केबिनमध्ये महिलांना बसवू, आम्ही मंत्र्यांचं जीणं मुश्किल करून टाकू. असे तुम्हाला महिलांना नाराज नाही करता येणार. म्हणजे आमच्या महिला भगिनींना फसवलं तुम्ही खोटे आश्वासनं देऊन, आता पळ कशाला काढताय?
तर म्हणजे पत्रकारांचा सन्मान हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने थोडासा उशीर झालेला आहे. तर पत्रकार दिनानिमित्त हा सन्मान सोहळा आज आम्ही आयोजित केला होता आणि त्यासाठी आमदार माजी मंत्री जितेंद्र आव्हाड साहेबांना आम्ही आमंत्रित केलं होतं का पत्रकारांचा सन्मान हा तुमच्या हस्ते व्हावा अशी माझी इच्छा होती.
विद्याताई लोखंडे या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. सरचिटणीस, महिला आघाडी, महाराष्ट्र प्रदेश, विद्याताई लोखंडे यांचं या ठिकाणी स्वागत करण्यात येत आहे.
म्हणून आज पत्रकार दिनानिमित्त पत्रकारांचा या ठिकाणी सन्मान करण्यात आला. त्याचबरोबर महिलांचं सुद्धा हळदी कुंकू आज या ठिकाणी आयोजित केलेलं आहे.
खूप चांगली वस्तू वाटली, कारण आम्ही बघतो की हळदी कुंकवाला छोटे छोटे प्लास्टिकचे डबे डब्या देतात, पण सदामामा दरवर्षी मला वाटतं मनापासून हळदी कुंकू करतात आणि खूप मनापासून ते वाण आहे ते महिलांना देतात, अतिशय प्रेमाने आणि आदरपूर्वक. सदामामा बरेचसे कार्यक्रम राबवत असतात, काहींना आम्ही येतो, काहींना येऊ शकत नाही. आणि ते त्यांच्या, आम्ही त्यांना मामी म्हणतो, मला त्यांचं नावही माहित नाहीये, पण मामी आणि त्यांचं सगळं कुटुंब, माझ्या बाजूला विद्याताई वेखंडे आहेत, त्या इथल्या सध्या इथल्या निरीक्षक आहेत ठाणे जिल्हा आणि पालघर जिल्हा, आणि बाकी त्यांची जी सगळी टीम आहे त्या ज्यांच्यामुळे आमची शेलार आहे, पूनम शेलार, ज्यांच्यामुळे असे मोठे मोठे कार्यक्रम करणं आम्हाला शक्य होतं. मी त्यांना माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून त्यांच्या पुढच्या राजकीय वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद.